नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहतात आपला आवाज, आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाबाजी शेठ काळे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि आपण पाहू शकतो की या ठिकाणी त्यांनी जी प्रचार सभा घेतली त्याच्यामध्ये हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मतदार उपस्थित होते. स्वतः उमेदवार बाबाजी शेठ काळे माझ्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. साहेब, आपला आवाजमध्ये मनापासून स्वागत.
धन्यवाद.
खरं तर आज तुम्ही अधिकृतरित्या महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलाय, काय भावना आहे?
खऱ्या अर्थानं मला मनस्वी आनंद होतोय की खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ हा सर्वसामान्य जनतेचा आहे, वारकऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे. या मतदारसंघामध्ये आदिवासी समाज पण मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि अशा या समाजाच्या तळागाळातील छोट्या मोठ्या अडीअडचणी गेले चोवीस वर्ष मी राजकारणात असल्यापासून पाहतोय. परंतु ह्या अडीअडचणी जर सोडवायच्या असेल तर विधिमंडळात जाऊन विधिमंडळाचा आधार घेऊन खऱ्या अर्थानं मोठ्या स्वरूपाचे निधी आणून अधिकाराच्या माध्यमातून ह्या छोट्या मोठ्या गोष्टी सोडवणं गरजेचं आहे. अनेक गावामध्ये, वाड्या वस्त्यावर, तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये मी जिल्हा परिषद, जिल्हा नियोजनच्या माध्यमातून अनेक प्रश्न सोडवले, परंतु तरीसुद्धा काही भागात आपण ते प्रश्न सोडू शकतो, त्याला मर्यादा येते आणि त्या भूमिकेतून मी तालुक्यातील जनतेचे आशीर्वाद मागत आहे. मला अधिकृत उमेदवारी महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना पक्षाने काल दिली आणि त्या माध्यमातून आज प्रचाराचा म्हणण्यापेक्षा फॉर्म भरण्याचा शुभारंभ या ठिकाणी आज झाला. हजारोच्या संख्येनं महिला भगिनी असतील, तरुण वर्ग असतील, तमाम खेड तालुक्यातील शिवसैनिक असतील, महाविकास आघाडीचे सर्व माझे सहकारी असतील आणि महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी असतील, यांनी मनापासून या ठिकाणी साथ दिली आणि सकाळपासून त्या ठिकाणी मार्केट कमिटीमध्ये सभा असेल, रॅली असेल, फॉर्म भरण्याचा कार्यक्रम असेल, उत्कृष्ट असा प्रतिसाद या सर्व मंडळींनी दिला. खऱ्या अर्थानं जी मंडळी प्रस्थापित आहेत, अनेक दिवस या तालुक्याचं नेतृत्व करतायत, त्यांनासुद्धा रोजंदारीवर लोक आणण्याची गरज पडत आहे. पण आज आपण पाहिलं असेल या ठिकाणी स्वयंस्फूर्तीनं केवळ आपल्यावर प्रेम करून आपल्या जवळचा बाबाजी काळे आहे या भूमिकेतून ही सगळी मंडळी सकाळपासून या ठिकाणी
बाबाशेठ काळ्यांचा, बाबाशेठ काळ्यांचा जय भवानी.
सकाळ सकाळ
जय भवानी, जय शिवाजी.
सकाळपासून या ठिकाणी आलेले आहेत. आता या ठिकाणी एका कार्यकर्त्याच्या वाढदिवसानिमित्त जेवण असल्यामुळं ही सर्व मंडळी या ठिकाणी जेवणासाठी आलेली आहेत. मी त्यांना भेट द्यावं म्हणून पुन्हा या ठिकाणी आलेलो असताना खऱ्या अर्थानं या लोकांच्या चेहऱ्यावरचा उत्साह आपण आता पाहिला तर ही खरोखरच प्रेम करून आणि या ता तालुक्यामध्ये परिवर्तन घडवण्यासाठी आलेली लोकं आहेत. परिवर्तनाची क्रांती नक्कीच येत्या वीस तारखेला मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून तालुक्यातील जनता नक्की करेल. तेवीस तारखेला मला विश्वास आहे की या ठिकाणी पन्नास ते साठ ते सत्तर हजार मताच्या फरकाने या ठिकाणी जनतेच्या आधारावर मी नक्की निवडून येईन असा मला विश्वास आहे.
काळे साहेब, खरं तर तुम्हाला जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा अनुभव आहे, परंतु तुमच्यासाठी विधानसभेची ही पहिलीच निवडणूक असणार आहे. काय तयारी आहे आणि तुमच्या पदाधिकाऱ्यांची काय भूमिका?
जिल्हा परिषद जरी मी गटापुरता मर्यादित नव्हतो, जिल्हा परिषदच्या माध्यमातून जिल्हा नियोजन समितीवर सुद्धा मी पाच वर्ष काम केलं. ते करत असताना तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये छोटी मोठी कामं करत असताना प्रत्येक जाती धर्माच्या माणसाच्या सुखदुःखात पोचल्यामुळं कुठं काय प्रश्न आहे याची जाणीव मला निर्माण झाली आणि त्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं मी आत्ताच सांगितलं की ही पदं तोटकी पडतात, परंतु विधिमंडळात जर गेलं आणि त्या पदाच्या माध्यमातून जर खऱ्या अर्थानं आपल्याला सत्ता आली तर सत्तेतून समाजकारण विकास करण्याचं माझं धोरण आहे. त्या दृष्टीनं या निवडणुकीला जी सर्व तयारी लागते, संघटन असेल, बूथ कमिट्या असतील, लोकांच्या भेटीगाठी असतील, घोंगडी बैठका असतील, इतर सर्व संघटन करण्याचं काम अत्यंत प्लॅनिंगने मी आणि माझा सर्व मित्रपरिवार, पक्षाची सर्व लोकं, महाविकास आघाडीची सर्व लोकं करत आहेत.
खरं तर काळे साहेब, आपला जो शिरूर लोकसभा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये एकूण सहा विधानसभेचे मतदारसंघ येतात. त्या सहा विधानसभा मतदारसंघापैकी किमान एक जो विधानसभा मतदारसंघ आहे तो शिवसेनेला सुटावा अशी आग्रही भूमिका आणि मागणी ही शिवसैनिकांची होती, पदाधिकाऱ्यांची होती, तालुका प्रमुखांची होती. याच्यावरती बरेच दिवस विचारविनिमय केल्याच्या नंतर हा तोडगा कुठेतरी सरते शेवटी काल सुटला आणि खेड आळंदी विधानसभा मतदारसंघासाठी शिवसेनेला ही जागा सुटली आणि महाविकास आघाडीच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आपल्याला ही उमेदवारी जाहीर झाली. परंतु महाविकास आघाडीच्या वतीनं माझ्या माहितीप्रमाणे बाबाजी शेठ काळे, अतुल देशमुख आणि सुधीर मुंगसे असे तीन जी नावं आहेत ती प्रामुख्याने चर्चेत होती, परंतु तुमच्या नावावरती शिक्कामोर्तब झाले. आता इतरांची भूमिका नेमकी काय आहे? कारण अतुल देशमुख जे आहेत आज तुमच्या प्रचार सभेमध्ये दिसून आले नाही, कारण तुम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन पुढे गेला तर विजय हा निश्चित असू शकतो, परंतु जर मतभेद झाले किंवा असं ज्याने त्याने बंडखोरी केली तर मग कुठेतरी अवघड जाऊ शकतं. या सगळ्यांना एकसंघ करण्यासाठी बाबाजी शेठ काळे यांची काय रणनीती असेल?
<clears throat> खऱ्या अर्थानं आम्ही सर्व मंडळी एकच आहोत. काही कारणामुळं समजा आपल्या कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव जरी आज अतुलभाऊ देशमुख यांनी अपक्ष फॉर्म आपला भरला असला तरी मला खात्री आहे की सगळे तालुक्यातल्या लोकांनी गेले महिन्याभरापूर्वी या मार्केट कमिटीमध्ये एक वेगळी क्रांती घडवून आणली. आमदारांकडं अकरा लोकं होती आणि विरोधकांकडं आमच्याकडं सात होती, परंतु आमच्याकडं दहा अकरा केली आणि त्यांच्याकडं सात ठेवली आणि सभापतीपद या ठिकाणी सगळ्यांनी एकत्रित केलं. अशीच क्रांती येत्या चार पाच दिवसामध्ये माघारीच्या अगोदर त्या ठिकाणी सर्वजण एकत्र बसतील, एक विचार होईल आणि एकास एक उमेदवार देण्याचा निर्णय नक्की सर्व ज्येष्ठ मंडळी आणि महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी करतील याचा मला विश्वास आहे.
खरं तर विद्यमान आमदार जे आहेत अ, दिलीप मोहिते पाटील यांनी असा विश्वास व्यक्त केला आहे की महाविकास आघाडीकडे असा कोणताही तुल्यबळ उमेदवार नाही. माझ्यावरती बन अ, माझ्यावरती भ्रष्टाचाराचे, दादागिरीचे, गुंडशाहीचे आरोप करतात, परंतु या आरोपांना कुठेही तथ्य नाही. आणि एका मी वैयक्तिक मुलाखतीत तर असं ऐकलेलं आहे की अगदी विरोधकांची लायकी सुद्धा काढलेली आहे. तर याच्यावरती तुमचं काय मत आहे?
आम्ही ज्यांच्याबरोबर काम केलेलं आहे त्यांची लायकी काय आहे आम्ही पाहिलं आहे आणि ते लायकीचे नसल्यामुळंच आम्ही त्यांना सोडून आमचा स्वतःचा सुभाष तयार केला आणि आज त्यांच्याच विरुद्ध लढायला तयार झालो. याचा अर्थ त्यांची लायकी नक्की कशी आहे म्हणून त्यांना पाडण्यासाठीच आम्ही उभे राहिलेलो आहे. त्यामुळं त्यांची लायकी येत्या वीस तारखेला कळेल आणि तेवीस तारखेला निकालातून ते घरी गेलेले असतील.
खरं तर तेवीस तारखेला निकाल लागणार आहे, त्याच्यामध्ये अ, मतदार राजा आपलं मत नोंदवणार आहे. परंतु जर या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील जनतेनं बाबाजी शेठ काळे यांना विधानसभेमध्ये नेतृत्व करण्याची संधी दिली तर असं कोणतं काम आहे जे प्रामुख्यानं बाबाजी शेठ हातामध्ये घेतील?
भरपूर कामं आहेत. मी मगाशी माझ्या भाषणामध्ये सांगितली की तीन मुख्य शहरं आहेत, अजूनही त्यांचे शुद्ध पाणी, कचऱ्याचा प्रश्न, ड्रेनेजची व्यवस्था अजिबात नाही आहे, अंतर्गत छोट्या मोठ्या सुविधा नाही आहेत. त्याचबरोबर पश्चिम भागामध्ये पहिल्यांदा पर्यटनाच्या माध्यमातून विकास करून त्या लोकांना रोजगार निर्माण करून देण्याचं काम करेल. युवकांना नोकऱ्या नाही आहेत. कंपनीच्या माध्यमातून एक मोठ्या स्वरूपात चांगल्या सुसज्ज असा I T I या ठिकाणी मोठ्या कॅपॅसिटीचा मंजूर करून आणण्याचा प्रयत्न करेल. त्यामध्ये सर्व मुलं ही वेगवेगळ्या ट्रेडच्या माध्यमातून तयार होतील आणि त्यांना या उद्योगनगरीमध्ये नोकरीच्या माध्यमातून किंवा सामूहिक एकत्र येऊन व्यवसायाच्या माध्यमातून न्याय देण्याचा माझा प्रयत्न राहील. त्याचबरोबर मी वारकरी क्षेत्रातला माणूस आहे. जर आपल्या कुटुंबाला, आपल्या व्यवसायाला, राजकारणाला वारकरी संप्रदायाची जोड असेल तर माणूस भरकटला जात नाही, मनाने तो शुद्ध राहतो, मोठा होतो. याचं ज्वलंत उदाहरण मला या ठिकाणी अनुभवायला मिळाले. त्यामुळं तालुक्यातील लहान लहान मुलांपासून सर्वांना मोठी वारकरी भवन प्रत्येक भागात बांधून त्या ठिकाणी शनिवार रविवार त्या मुलांना सुस संस्कारक्षम शिक्षण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न नक्की माझ्या पदाच्या माध्यमातून सर्वांना बरोबर घेऊन मी करेल. संस्कारक्षम मुलं जर घडली तर ते कुटुंब नक्कीच पुढे जाईल, संस्कारक्षम होईल याची मला खात्री आहे.
तर हे होते बाबाजी शेठ काळे की जे महाविकास आघाडीच्या वतीनं खेड आळंदी विधानसभा मतदारसंघासाठी अधिकृत उमेदवार आहे. येणाऱ्या तेवीस नोव्हेंबरला आम्ही जिंकून येऊ आणि या मतदारसंघासाठी विकास कामांसाठी आम्ही प्रामुख्याने प्रयत्न करू असा विश्वास देखील बाबाजी शेठ काळे यांनी व्यक्त केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोलपसह मी लक्ष्मण दातखिळे, आपला आवाज.